त्यांचे अनेक कार्यकर्ते नेते हे मुस्लिम समाजाचे, दलित समाजाचे, त्या प्रमुख कार्यकर्त्यांनी अजितदादा गटावर आपण धर्मनिरपेक्ष आपली विचारधारा ठेवून अजितदादा गटावर जावं अशी त्यांची इच्छा आहे. पण काही लोकांनी मात्र आता आपण भाजपबरोबर जावं, भाजपला महिला नेतृत्व सांगली जिल्ह्यामध्ये नाही आहे, भाजपकडे आता सत्ता आहे आणि काही लोकांनी भाजपचं नाव घेतलेलं आहे. अर्थात अजून जयश्रीताईंनी कुठलाही निर्णय घेतलेला नाही, त्यांनी निर्णयासाठी चार दिवस मागून घेतलेले आहेत. जयश्रीताई पाटील म्हणजे मदन पाटील आणि प्रकाशबापू पाटील या दोन घराण्यामध्ये, म्हणजे विष्णू अण्णांचं घराणं आणि वसंत घराणं आपण जर एक मानत असलो तर या दोघांच्या मध्ये खूप निवडणुका लढले गेलेल्या आहेत. म्हणजे मदन पाटील आणि प्रकाशबापू पाटील या दोघांनी एकमेकाच्या विरोधात विधानसभा निवडणूक लढलेली आहे, या दोघांनी एकमेकाच्या विरोधात लोकसभेची निवडणूक लढलेली आहे. या दोघांच्या मध्ये शेतकरी बँकेची निवडणूक झालेली आहे, जिल्हा बँकेची निवडणूक झालेली आहे. आणि तुमच्या माहिती करता एक गोष्ट सांगतो की मदन पाटील आणि विशाल पाटील अशी सुद्धा जिल्हा बँकेत लढत झालेली आहे. त्याच्यामध्ये त्यांनी विशाल पाटलांनी मदन पाटलांचा पराभव केलेला होता. सगळे सोसायटी मतदार हे मदन पाटलांच्या बरोबर महाबळेश्वरच्या सहलीला गेलेला असताना सुद्धा त्यातली मतं फुटून विशाल पाटील निवडून आलेले होते. तर ह्या घरात संघर्ष होताच पूर्वीपासून. वसंता कारखान्याचे चेअरमन हे वसंतदादा होते, त्यानंतर प्रकाश बापू होते, त्यानंतर प्रतीक पाटील होते, विशाल पाटील होते. वसंता कारखान्याचे चेअरमन झाल्यानंतर ते आमदार आणि खासदार झाले. त्या पद्धतीनं पहिला रोल हा हर्षवर्धन पाटलांचा कदाचित चेअरमन म्हणून असू शकतो आणि ते पुढच्या राजकारणात मग आमदारकीच्या लढू शकतात. ते चंद्रकांतदादा येतात, पण चंद्रकांतदादांची पालकमंत्री म्हणून पक्ष संघटनेवर अशी पकड झालेली दिसत नाही. ते सांगलीत येतात, मिटिंग घेतात आणि जातात. जयंत पाटलांना मंत्रिपद मिळालं तर मग पुन्हा, कारण चंद्रकांतदादा हे पालकमंत्री बाहेरचे आहेत, हे पुण्या पुण्याचे आहेत, त्यामुळे ते बाहेरचे आहेत, त्यामुळे पालकमंत्रीपद पुन्हा जर jayant पाटलांच्याकडे आलं तर मात्र समीकरण जिल्ह्यातील बदलू शकतात. काँग्रेस राष्ट्रवादीची अजूनही आहे, म्हणजे चार तालुक्यात काँग्रेस आहेत, चार तालुक्यामध्ये राष्ट्रवादीची ताकद आहे, म्हणजे sharad pawar गटाची. त्यामुळं असं काही भाजपला किंवा महायुतीला केकवॉकची परिस्थिती सांगली जिल्ह्यामध्ये नाही.
नमस्कार, the politics तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. सांगली जिल्हा, सांगली जिल्ह्याचं एक वर्षापूर्वीचं जे काही वारं होतं, आपल्या सगळ्यांना माहिती आहे, विशाल पाटील यांचं बंड आणि त्या बंडानंतर एक प्रकारचं वेगळं समीकरण सांगलीमध्ये तयार झालेलं, एक वेगळं वारं तयार झालेलं. त्या एक वर्षानंतर विधानसभेच्या निवडणुका झाल्या. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जयश्री पाटील यांनी बंड केलं. या बंडानंतर देखील आता खूप पुलाखालनं पाणी निघून गेले, एक वर्ष झालंय. आता नेमकं सांगलीत चाललंय का या संदर्भात बोलण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत ज्येष्ठ पत्रकार Hanumant Mohite सर. सर नमस्कार.
नमस्कार.
सांगलीमध्ये सांगलीमध्ये काही दिवसांपूर्वी चार माजी आमदारांनी राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला होता आणि आता चर्चा आहेत की पुन्हा जयश्रीताई पाटील यांची कुठं कुठल्या तरी महायुतीच्या पक्षामध्ये जाण्याची चर्चा आहे. नेमकं सांगलीत काय चालू आहे, यामध्ये निशिकांत पाटील यांचा रोल कसा आहे आणि ओव्हरऑल राष्ट्रवादी आपला बेस पक्का करताना दिसतंय का?
निश्चितच ज्या वेळेला अजितदादा राष्ट्रवादीनं इथं सांगलीमध्ये बऱ्यापैकी आपलं संघटन वाजवायला सुरुवात केली, वाढवायला सुरुवात केली, तर त्यावेळेला सुरुवातीला मग त्यानंतर सांगलीचे काही माजी महापौर त्यांनी आपलेसे केले. त्यानंतर मग जे इद्रिस नायकवडी आहेत, जे माजी महापौर सांगलीचे होते, तर त्यांना त्यांनी विधान परिषदेचं आमदारकी दिली. त्यानंतर राष्ट्रवादीची पाळंमुळं मग पुन्हा इतर इतर रुजायला सुरुवात झाली, म्हणजे अजितदादा गटाची. त्यानंतर मग निशिकांत पाटलांच्याकडे जिल्हाध्यक्षपदाची जबाबदारी देण्यात आली. पण त्याच्यापूर्वी निशिकांत पाटलांनी चार माजी आमदारांना आपल्याकडं, म्हणजे शिवाजीराव नाईक असतील, राजेंद्रनाथ देशमुख असतील, अजितराव घोरपडे असतील, या सगळ्यांना आपल्याबरोबर घेऊन एक चांगली आघाडी करण्याचा प्रयत्न केला. आणि अलीकडच्या ह्याच्यामध्ये मग जयश्रीताई पाटील यांच्याकडे, म्हणजे आता संजय काका पाटील जे माजी खासदार आहेत ते राष्ट्रवादीत आहेत आत्ता, पण ते भाजपच्या संपर्कात मध्यंतरी काळात होते, पण पुन्हा त्यांची अजितदादांची चर्चा झाल्यानंतर ते पुन्हा राष्ट्रवादीच थांबतील अशी सध्या तरी बातमी आहे. आणि निशिकांत पाटलांनी ज्या वेळेला जयश्री पाटील, तुम्ही आत्ता सांगितलं की जयश्रीताई पाटलांचा विषय असा आहे की जयश्रीताई पाटलांनी बंडखोरी केलेली होती या सांगली विधानसभा निवडणुकीमध्ये. काँग्रेसला काँग्रेसकडे त्यांनी तिकीट मागितलं होतं, पण काँग्रेसचं तिकीट हे पृथ्वीराज पाटील यांना मिळालं. त्यानंतर मग त्यांनी बंडखोरीचं पाऊल उचललं आणि मदन पाटील घराण्याची किंवा वसंतदादा घराण्याची बंडखोरीची परंपरा राहिलेली आहे, तर त्या पद्धतीने त्यांनी बंडखोरी केली. पण यावेळेला मात्र त्यांच्या पदरी खूप मोठी निराशा आली, त्यांचं डिपॉझिट सुद्धा गेलं, एक तेहतीस बत्तीस तेहतीस हजार मतं त्यांना पडली. तर त्यामुळं आणि त्यानंतर मग काँग्रेसनं त्यांच्यावर सहा वर्षासाठी निलंबनाची कारवाई केली. तर त्यानंतर आणि जयश्रीताईंचा असा वैशिष्ट्य आहे की जयंतराव जयश्रीताईंचे जे जावई आहेत ते काँग्रेसचे विश्वजित कदम यांचे पुतणे आहेत, त्यामुळे तो आणि त्यानंतर विशाल पाटलांच्या सुद्धा त्या वहिनी आहेत, त्यामुळं तो एक विषय होता. आणि विशाल पाटील आणि जितेश कदम म्हणजे त्यांचे जे जावई आहेत, तर हे दोघंही जयश्रीताई पाटील यांच्या स्टेजवर आपल्याला दिसलेले होते त्यावेळेला. हे काँग्रेसची आघाडी असून सुद्धा, म्हणजे काँग्रेसकडे उमेदवार असून सुद्धा हे दोघे या स्टेजला गेले, पण त्यात काँग्रेसचा पराभव झाला आणि जयश्रीताईंचा पराभव झाला. तर जयश्रीताई त्यानंतर मग पुन्हा थोड्या विधानसभा निवडणुकीत अज्ञातवासात गेलेल्या होत्या, पण त्यावेळी त्यांच्याकडं राष्ट्रवादीने संपर्क साधलेला आहे, भाजपनं सुद्धा संपर्क साधलेला आहे. तर नुकतीच एक जयश्रीताईंनी आपल्या निवडक कार्यकर्त्यांची एक मिटिंग त्यांच्या कळंबी येथे एका फार्म हाऊसवर घेतलेली होती. तर त्यावेळी अनेक त्यांचे प्रमुख कार्यकर्ते जे नगर माजी आजी माजी माजी नगरसेवक असतील, माजी महापौर असतील, माजी नगराध्यक्ष असतील, तर हे सगळे या पद्धतीचे मार्केट कमिटीचे काही लोक असतील, जिल्हा बँकेचे काही लोक असतील, तर सगळे त्यांना बोलवून त्यांनी सगळ्यांची चर्चा केली. आता याच्यामध्ये त्याच्यामध्ये त्यांनी जाहीर चर्चा अशी केली नाही. त्यांनी म्हटले की ज्यांना मत मांडायचं त्यांनी माझ्याशी व्यक्तीशी वन टू वन चर्चा करायची. तर प्रमुख निवडक कार्यकर्ते होते, तर प्रत्येकाने जयश्री त्यांच्या बरोबर वन टू वन चर्चा करून आपली भूमिका त्यांच्याबरोबर व्यक्त केली. तर माहिती अशी की त्याच्यामध्ये जवळजवळ साधारण एक चाळीस टक्के लोकांनी आपण भाजपबरोबर जावं आणि साठ टक्के लोकांनी म्हणजे सुमारे साठ टक्के लोकांनी आपण राष्ट्रवादीच्या अजितदादा गटावर जावं असं म्हणणं मांडले. पण त्यातल्या कुठल्याही माणसानं किंवा बऱ्यापैकी माणसांनी काँग्रेसबरोबर आपण राहू या किंवा काँग्रेसच्या सोबत आपण राहू असं भूमिका मांडलेली नाही. त्यामुळं आपण सत्ताधारी गटाबरोबर जावं अशी भूमिका मांडली.
सर, तुम्ही आत्ता म्हटलात की काँग्रेस बरोबर राहून नकोयात, पण विशाल पाटील यांच्यासाठी एकत्र जयश्री पाटील यांचं घर घर आणि विशाल पाटील यांचं घर हे दोन वसंतदादा घराण्यातलीच हे दोन्ही घरं एकत्र आलेली दिसतात. त्याची एक पाठीमागची पार्श्वभूमी पण आहे. तर त्या पार्श्वभूमीच्या दृष्टिकोनातून आता काँग्रेस का नकोशी वाटतीये?
त्यासाठी असं झालं की ज्या वेळेला जयश्रीताई पाटील ह्या इलेक्शनला म्हणजे ह्या बंडखोरीला उभारल्या होत्या त्यावेळेला विशाल पाटील म्हणजे खासदार जे आहेत ते आणि विश्वजित कदम जे आता आमदार आहेत म्हणजे काँग्रेसचे नेते आहेत जिल्ह्याचे, त्यांचं प्राथमिक म्हणणं होतं की आपण आता बंडखोरी करण्यासारखी ही वेळ नाही, अतिशय परिस्थिती वेगळी आहे, महिला लाडकी बहीण ह्या सगळ्याचा परिणाम आहे आणि आपण जर दोघे एकत्र लढलो तर काँग्रेस उमेदवार हा निवडून येऊ शकतो, तर आपण बंडखोरी करायला नको. तर शेवटपर्यंत त्यासाठी विशाल पाटील आणि विश्वजित कदमांनी खूप प्रयत्न केले, म्हणजे अगदी चन्नीथलांना येऊन त्यांची समजूत काढून वगैरे अशी परिस्थिती होती. पण शेवटी जयश्री त्यांनी तो मुद्दा ऐकला नाही. यामुळं विशाल पाटील आणि विश्वजित कदम यांच्या मनामध्ये थोडं एक आढी तयार झाली आणि आपलं म्हणणं किंवा आपल्या पक्षाचं म्हणणं, कारण काय झालंय की यापूर्वी वसंतदादा घराणं आणि पतंगराव घरांमध्ये पतंगरावांच्या घराण्यामध्ये मतभेद होते, पण विशाल पाटील आणि विश्वजित कदमांनी ते मतभेद मिटवून विशाल पाटील यांनी विश्वजित कदमांच्या नेतृत्वाखाली काम करायचा असा निर्णय घेतला आणि त्यानंतर हे दोन नेत्यांनी काँग्रेसची मग धुरा वाजून हे केली. मग अशा वेळेलाच जयश्री त्यांनी जो वेगळा निर्णय घेतला त्याच्यामुळे या दोघांची अडचण वरिष्ठ पातळीवर झाली आणि वरिष्ठ नेतृत्वासमोर म्हणजे ज्या पद्धतीने त्यांनी लोकसभेला त्यांची जागा निवडून आली त्यावेळेस त्यांनी जवळजवळ म्हणजे काँग्रेसच्या वरिष्ठांशी ते म्हणजे एक त्यांची आदेश न मानता आपण अपक्ष लढवून त्यांनी इलेक्शन जिंकलेली होती. पण नंतर विशाल पाटलांनी पाठिंबा दिला आणि याही वेळेला त्यांना जयश्री त्यांना वाटलं की आपल्याला पाठिंबा मिळेल आणि आपल्याला तशाच पद्धतीचं होईल. पण या वेळेला मात्र या दोघांची तयारी नव्हती, कारण वातावरण खूप वेगळं होतं, त्यामुळे दोघांनी समजूत काढण्याचा खूप प्रयत्न केला जयश्री त्यांची, पण जयश्री त्यांनी ती गोष्ट ऐकली नाही. त्यामुळे ह्या दोघांच्या मनामध्ये ह्याच्याबद्दल थोडासा आकस राहिलेला होता. तर त्यामुळं असं झालं की नंतरच्या काळामध्ये ज्या वेळेला पक्षाची कारवाई जयश्रीताई पाटील यांच्यावर झाली सहा वर्ष निलंबनाची, त्यानंतर मात्र काँग्रेसनं त्यांची फारशी दखल घेतली नाही जयश्री त्यांच्या सगळ्या बंडाच्या आणि जयश्री त्यांच्यामुळं. आणि दुसरी गोष्ट, पृथ्वीराज पाटील पण त्यांना घ्यायला विरोध करत होते. म्हणजे ज्या वेळेला जयश्रीताई पाटील यांना पुन्हा म्हणजे जयश्रीताई पाटील यांची एक विश्वजित कदम आणि विशाल पाटील यांच्याबरोबर मिटिंग झाली पलूसमध्ये, तर त्यावेळेला सुद्धा विरोधाचं स्टेटमेंट हे पृथ्वीराज पाटील यांनी केलेलं होतं. तर ते म्हणत होते की बंडखोरी करून काँग्रेस उमेदवार पाडले, अशांना पुन्हा घेऊ नका म्हणून, असं त्यांचं मागणी होती पृथ्वीराज पाटील यांची. तर त्यानंतर मग पुन्हा काहीच घडलं नाही आणि नंतर मात्र कार्यकर्त्यांचा दबाव, आता तुम्हाला माहिती आहे की महाराष्ट्रभर सगळ्या सत्तेकडे जाण्यासाठी सगळ्यांची स्पर्धा लागलेली आहे आणि आता सध्या विधानसभा आणि लोकसभेची निवडणूक आता काही नाही आहे, आता निवडणूक आहे ती महानगरपालिका जिल्हा परिषदेची आहे. अशा वेळेला कार्यकर्त्यांचा निश्चितच आग्रह ज्येष्ठ त्यांच्याकडे होता की आपण कुठली तरी भूमिका घ्यायला पाहिजे. तर त्यात सगळ्यात महत्त्वाची भूमिका अशी आहे की महानगरपालिका ह्याच्यामध्ये जे माझे आजीबाजी नगरसेवक असतात सगळे, तर त्यांचं साधारण म्हणणं असतं की आपण सत्तेच्या दिशेने जाऊया. आता याच्यासमोर जयश्रीताईंसमोर दोन पर्याय आहेत, म्हणजे आता काँग्रेसचं त्यांच्या घरचं विशाल पाटील आहेत, विश्वजित कदम सुद्धा त्यांच्या जवळजवळ नात्यातलेच आहेत, आणि दुसरी गोष्ट की मग अजितदादा गटात जायचं की त्यानंतर मग म्हणजे शिवसेनेत तर काय जाऊ शकत नाही ते, पण अजितदादा गटात जायचं का भाजपवर जायचं असा विषय आहे. आणि काँग्रेसबद्दल त्यांची नाराजी होती, कारण काँग्रेसच्या सगळ्या नेतृत्वानं म्हणजे विशाल पाटलांनी त्यांना मदत करायला हवी होती असं त्यांची इच्छा होती, पण ती काय झाली नाही फारशा पद्धतीनं. तर त्यामुळं मग ह्या दोघांच्या याच्यामध्ये कटुता आली. आणि दुसरा एक त्याला एक इतिहास असा आहे की जयश्रीताई पाटील म्हणजे मदन पाटील आणि प्रकाशबापू पाटील या दोन घराण्यामध्ये, म्हणजे विष्णू आनंदचं घराणं आणि वसंत घराणं आपण जर एक म्हणत असलो तर या दोघांच्यामध्ये खूप निवडणुका लढले गेलेल्या आहेत. म्हणजे मदन पाटील आणि प्रकाशबापू पाटील या दोघांनी एकमेकाच्या विरोधात विधानसभा निवडणूक लढलेली आहे, या दोघांनी एकमेकाच्या विरोधात लोकसभेची निवडणूक लढलेली आहे. या दोघांच्यामध्ये शेतकरी बँकेची निवडणूक झालेली आहे, जिल्हा बँकेची निवडणूक झालेली आहे. आणि तुमच्या माहितीकरता एक गोष्ट सांगतो की मदन पाटील आणि विशाल पाटील अशी सुद्धा जिल्हा बँकेत लढत झालेली आहे. त्याच्यामध्ये त्यांनी विशाल पाटलांनी मदन पाटलांचा पराभव केलेला होता. म्हणजे अतिशय आश्चर्यकारक गोष्ट त्यावेळी घडलेली की संपूर्ण सगळी ताकद आणि सगळे सोसायटी मतदार हे मदन पाटलांच्या बरोबर महाबळेश्वरच्या सहलीला गेलेला असताना सुद्धा त्यातली मतं फुटून विशाल पाटील निवडून आलेले होते. तर ह्या घरात संघर्ष होताच पूर्वीपासून. आणि आता सुद्धा तुम्ही जर काही वेळेला पाहिला असेल तर प्रतीक पाटील यांचे पुत्र आहेत, म्हणजे हर्षवर्धन पाटील म्हणून, म्हणजे जे विशाल पाटील यांचे थोरले बंधू आहेत, माजी मंत्री केंद्रीय मंत्री प्रतीक पाटील म्हणून, तर त्यांचे पुत्र हर्षवर्धन पाटील म्हणून आहेत. तर ते आता वसंतदादा कारखान्यावर ते संचालक म्हणून त्यांची वर्णी लागलेली आहे. कदाचित ते पुढच्या काळामध्ये ते वसंतदादा कारखान्याचे चेअरमन होऊ शकतात. ज्या पद्धतीनं वसंतदादा कारखान्याचे चेअरमन हे वसंतदादा होते, त्यानंतर प्रकाश बापू होते, त्यानंतर प्रतीक पाटील होते, विशाल पाटील होते. वसंतदादा कारखान्याचे चेअरमन झाल्यानंतर ते आमदार आणि खासदार झाले, म्हणजे मदन पाटील सुद्धा चेअरमन होते. तर त्या पद्धतीनं पहिला रोल हा हर्षवर्धन पाटलांचा कदाचित चेअरमन म्हणून असू शकतो आणि ते पुढच्या राजकारणात मग आमदारकीच्या लढू शकतात. त्यामुळं तो वसंतदादा घराण्याचा पुढचा उमेदवार तो कदाचित असू शकतो. ह्याही गोष्टी जयश्री त्यांना कदाचित माहिती असतील घरातल्या सगळ्या, त्यामुळं तोही विषय त्यांच्या कार्यकर्त्यांच्या मनात आहे की आपण आता आपण वेगळा मार्ग शोधू शकतो. आणि मग त्यामुळे त्यांच्या कार्यकर्त्यांनी जी बैठक घेतली त्या कार्यकर्त्यांच्या बैठकीमध्ये त्यांना जे जे त्यांचे जे धर्मनिरपेक्ष कार्यकर्ते आहेत, म्हणजे त्यांचे अनेक कार्यकर्ते नेते हे मुस्लिम समाजाचे, दलित समाजाचे, वेगवेगळ्या समाजाचे आहेत, तर त्याच्यामध्ये त्या प्रमुख कार्यकर्त्यांनी अजितदादा गटावर आपण धर्मनिरपेक्ष आपली विचारधारा ठेवून अजितदादा गटावर जावं अशी त्यांची इच्छा आहे. पण काही लोकांनी मात्र आता आपण भाजपबरोबर जावं, भाजपला महिला नेतृत्व सांगली जिल्ह्यामध्ये नाही आहे, भाजपकडे आता सत्ता आहे आणि कामं होऊ शकतात आपल्या कार्यकर्त्यांची, सांगली शहराला आपल्या निधी पण चांगला आणता येईल आणि भाजपची सत्ता पुढच्या काळात येऊ शकते असं त्यांना वाटतंय. त्यामुळं काही लोकांनी भाजपचं नाव घेतलेलं आहे. अर्थात अजून जयश्री त्यांनी कुठलाही निर्णय घेतलेला नाही, त्यांनी निर्णयासाठी एक चार दिवस मागून घेतलेले आहेत. पण याच्या एक पार्श्वभूमी अशी आहे की अजितदादांचा साधारण पंधरा ते वीस जून दरम्यान एक सांगलीमध्ये दौरा आहे, या सगळ्या नेत्यांचा मेळावा आहे. तर त्या मेळाव्याच्या अगोदर जयश्री ते निर्णय घेतात का आणि अजितदादा गटावर जाणार का, हा एक विषय महत्त्वाचा आहे. तर त्याच्यामध्ये आणखीन एक डेव्हलपमेंट अशी झालेली आहे की जयश्री त्यांची सांगलीचे जे राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष आहेत निशिकांत पाटील यांनी संपर्क साधल्याचं माहिती आहे आणि संजय काका पाटील आणि ते जयश्री पाटील यांच्याकडं जातील आणि त्यांना काहीतरी रितसर ऑफर वगैरे असं देतील अशी माहिती आहे. अजून तसं काही घडलेलं नाही, पण अशी चर्चा आहे. आणि दुसरी गोष्ट, जे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील आहेत ते सुद्धा जयश्री त्यांची भेट घेण्याची किंवा त्यांच्या संपर्क साधण्याचे तयार आहेत अशी बातमी आहे. तर अर्थात नेमका काय जयश्री ते निर्णय घेतात हे आपल्याला पाहावं लागेल. प्रथमेश,
तर या सगळ्याकडं काँग्रेसची भूमी आणि वसंतदादांची भूमी म्हणून सांगली म्हणून ओळखली जाते. आता विश्वजित कदम, विशाल पाटील यांच्या समोर पुढची काँग्रेस उभा करण्याचं आव्हान समोर उभं आहे का, जर हे अशा पद्धतीचं सगळेच जण सत्तेत जात आहेत तर?
निश्चितच काँग्रेस काँग्रेस पक्षाचं अस्तित्व राखणं हे सांगली जिल्ह्यामध्ये खासदार विशाल पाटील आणि विश्वजित कदम यांच्यासमोर मोठं आव्हान आहे. त्यांनी म्हणजे त्यांचं काँग्रेसच्या मध्यंतरी निरीक्षक रामहरी रुपनवर यांचा दौरा सांगलीमध्ये झाला. तर विशेष म्हणजे या दौऱ्यामध्ये विशाल पाटील आणि विश्वजित कदम हे सहभागी झालेले नव्हते, हे विशेष आहे. म्हणजे काँग्रेसचा जो दौऱ्याचं अभियान झालं त्याच्यामध्ये हे दोघेही नेते नव्हते. ह्या दोघांनी मात्र आंदोलन काँग्रेसची जी झाली मध्यंतरी तिरंगा रॅली झाली त्या नेत्याला होत्या, पण काँग्रेस पक्षाला जे पुनरुज्जीवित करायचं जे प्रयत्न करायला पाहिजे होते ते काय या दोन नेत्यांच्याकडून अजून पर्यंत म्हणजे सहा महिने झाले विधानसभा निवडणूक होऊन काँग्रेस पक्षाला म्हणजे ज्या पद्धतीनं भाजपनं आपलं अभियान राबवलं, राष्ट्रवादी आपल्या पक्षवाढीसाठी प्रयत्न करताय, शिवसेना सुद्धा आपली पक्षवाढीचा प्रयत्न करते, तर अशा वेळेला काँग्रेसचा पक्षवाढीचा प्रयत्न म्हणा किंवा पक्षाच्या कार्यकर्त्यांना राखण्याचा जे प्रयत्न करायला पाहिजे होता तशा प्रकारचे प्रयत्न दिसत आहेत हे म्हणजे काँग्रेस पक्षाच्या नेत्यांना माहिती आहे. तर विशाल पाटील आणि विश्वजित कदमांनी याकडे लक्ष दिलं पाहिजे, कारण जिल्हाध्यक्ष जे विक्रम सावंत आहेत त्यांच्यासुद्धा मर्यादा आहेत. तर आगामी जिल्हा परिषद आणि महानगरपालिका निवडणुका, नगरपालिका निवडणुका डोळ्यासमोर ठेवल्या तर काँग्रेस पक्षाचं पुनरुज्जीवन करावं लागेल. त्यासाठी या दोन नेत्यांना झटून कामाला लागेल. म्हणजे ज्या पद्धतीनं लोकसभा आणि विधानसभेच्या अगोदर त्यांनी संवाद यात्रा संपूर्ण जिल्हाभर काढून पिंजून काढलेली होती, अशा प्रकारचं त्यांना एक रणनीती घेऊन जावं लागेल. नाहीतर मग काँग्रेस पक्षाचं अस्तित्व आत्ता एक जवळजवळ चार तालुक्यात राहिले, ते सुद्धा क्षीण व्हायला वेळ लागणार नाही.
तर या सगळ्याकडे बघताना आता जिल्हा परिषद, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या सगळ्या तोंडावर आल्या आहेत, अगदी त्याची तयारी सगळ्यांनी सुरू केली आहे. पण हे सगळं बघताना म्हणजे राष्ट्रवादी, अजितदादा पवार गट आणि भाजप हा संघर्ष कुठं सांगलीमध्ये होऊ शकतो का? एकमेकांच्या समोर हेच दोन मोठे पक्ष म्हणून उभे राहू शकतात का? का काँग्रेस मग या दोघांच्या भांडणामध्ये काँग्रेस कुठं नाहीसं होऊ शकतं का? जस तुमचं निरीक्षण काय आहे?
नाही, याच्यामध्ये कसं आहे, काँग्रेसमध्ये विश्वजित कदम आणि विशाल पाटील यांची ताकद महानगरपालिका क्षेत्रामध्ये आहे, कारण दादा घराण्याचं एक वजन आहे, विश्वजित कदमांचे कार्यकर्ते पण आहेत आणि महानगरपालिका काँग्रेसनं दीर्घकाळ सत्ता ठेवलेली आहे. भाजपनं पण अलीकडच्या काळात तिकडे मुसंडी मांडलेली आहे. दुसरी गोष्ट की जर जर जयश्रीताई पाटील राष्ट्रवादीकडे गेल्या, म्हणजे राष्ट्रवादी अजितदादा गटाकडे, आणि संजय काका आणि जयश्रीताई पाटील अशा असे जर कॉम्बिनेशन झालं तर एक चांगली आघाडी, म्हणजे भाजपबरोबर ते राहिले तर आघाडी किंवा मग स्वतंत्र लढले तर स्वतंत्र, अशा प्रकारचं त्यांचं हे होईल. जिल्हा परिषदेमध्ये सुद्धा हे होईल. आणि काँग्रेस पक्षाचं जर म्हणायला गेला तर काँग्रेस पक्षाचे विश्वजित कदम, विशाल पाटील आणि jayant patil जे राष्ट्रवादीचे प्रदेश अध्यक्ष sharad pawar गटाचे, यांनी जर युती केली, म्हणजे आता त्यांची युती होईल अशी शक्यता आहे, तर ती युती महानगरपालिका काही जिल्हा परिषदमध्ये जर झाली तर ते सुद्धा एक फॉर्मिडेबल अलायन्स आहे. म्हणजे ते दोघांची ताकद काँग्रेस राष्ट्रवादीची अजूनही आहे. म्हणजे चार तालुक्यात काँग्रेस आहेत, चार तालुक्यामध्ये राष्ट्रवादीची ताकद आहे, म्हणजे sharad pawar गटाची. त्यामुळं असं काही भाजपला किंवा महायुतीला केकवॉकची परिस्थिती सांगली जिल्ह्यामध्ये नाही. तशा पद्धतीचं प्रयत्न केला किंवा काँग्रेस राष्ट्रवादीच्या नेत्यांनी, म्हणजे sharad pawar गटाने काँग्रेस नेत्यांनी जर चांगले प्रयत्न केले तर एक चांगली फाईट होऊ शकते. महायुतीमध्ये सुद्धा थोडा बेबनाव आहे. म्हणजे महापालिकेत, म्हणजे महायुतीमध्ये आपण पाहिले तर जे भाजपचे जे चार आमदार आहेत तर त्यांची सुद्धा म्हणजे एका बाजूला सुधीर गाडगीळ, सुरेश खाडे एका बाजूला, त्यांचा दोघांचं त्यांचा दोघांचा संपर्क, बाकी सगळा विषय आहे. गोपीचंद पडळकर हे आता समाजाचे मोठे नेते, त्यामुळे ते बाहेर असतात, तिकडं सत्यजित देशमुखांचं शहरात असतात. तर चौघाचं कॉम्बिनेशन साधारण दिसत नाही आहे सगळ्यामध्ये. चंद्रकांतदादा येतात, पण चंद्रकांतदादांची पालकमंत्री म्हणून पक्ष संघटनेवर अशी पकड झालेली दिसत नाही. ते सांगलीत येतात, मिटिंग घेतात आणि जातात, पण ज्या पद्धतीनं ते जिल्हा पिंजून काढायला हवा होता, म्हणजे जिल्ह्यातले काही प्रश्न समजा जत, आटपाडी, कवठे महांकाळ, तुमचा शिराळा तालुका, वाळवा तालुका, अशा जे मिटिंग घ्यायला लागतात त्या पालकमंत्री म्हणून, त्या घेतलेला त्याने दिसत नाहीत, येतात आणि प्रशासकीय पातळीवर मिटिंग घेऊन निघून जातात. त्यामुळे पक्ष बांधणीचं काम अजून त्यांच्याकडून झालेलं नाही आहे, फार कमकुवत परिस्थिती त्या ठिकाणी आहे. त्यामुळे त्यांच्यामध्ये सुद्धा पक्षामध्ये इंटरनल बेबानाव आहे, म्हणजे काही गटबाजी भाजपमध्ये आहे. त्यामुळं भाजपला सुद्धा स्वतःच आपलं घर सुधारावं लागेल. त्यानंतर मग महायुतीचं म्हणजे शिवसेनेची ताकद शिवसेना एकनाथ शिंदेची ताकद खानापूर आटपाडीमध्ये एक सुहास बाबरांच्या रूपानं आहे, बाकी सांगलीमध्ये आणि बाकीच्यामध्ये त्यांची ताकद फारशी नाही, त्यामुळे त्यांचंही पण अस्तित्व थोडंफार आहे, त्यामुळे त्यांची ताकद आणि ती सुद्धा भाजपला घेऊन बरोबर काम करावं लागेल. तिसरी गोष्ट, अजितदादा पवारांचा गट आता विस्तारतोय, त्यामुळे मी तुम्हाला म्हटलं की जयश्री पाटलांनी जर निर्णय घेतला अजितदादा गटात वगैरे तर त्यांची ताकद वाढेल, त्यामुळं त्यांना सुद्धा ऍडजस्ट करणं भाजपला कसं शक्य असा विषय. त्यामुळे महायुतीतला बेबनाव आहेच, काँग्रेस सुद्धा फॉर्डेबल फॉर्मेडेबल अलायन्स होऊ शकतं, त्यामुळं असं काही नाही आहे. त्यामुळे ही इलेक्शन अजून चार महिने आहे, पण तोपर्यंत एक मात्र निश्चित आहे की कोण कोणावर जाईल आणि कोण कोणासोबत लढेल हे काय अजून सांगता येत नाही. अजून बऱ्याच गोष्टी आहेत, काही पक काही नेते पक्ष बदलण्याच्या तयारीत आहेत, म्हणजे अजून बरेच नेते कुंपणावर आहेत, कुठल्या पक्षात जायचं ते विचार करतात. म्हणजे मी तुम्हाला सांगितलं जयश्री त्यांचा निर्णय अजून पक्का झालेला नाही आहे. तिथं काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष मोहन वनखंडे म्हणून आहेत, ते काय करतील सांगता येत नाही आहे. त्यानंतर वैभव पाटील जे आटपाडीचे आहेत, जे sharad pawar गटाकडून उमेदवारी उभा होते, त्यांचा निर्णय अजून पक्का झालेला नाही. तर असे बरेच नेते अजून आहेत की जे अजून कुठल्याही पक्षात इकडे तिकडे अजून नाही, तर त्यामुळे त्या सगळ्यांचा एखादा सेट झाला की मग जिल्ह्याचं चित्र आपल्यासमोर दिसेल. प्रथमेश,
तर या ओव्हरऑल जर बघायला गेलं तर राष्ट्रवादी अजितदादा पवार पक्ष हा काही प्रमाणात म्हणजे जो आधीचा कमकुवत होता तिथं निशिकांत पाटील येणं, संजय काका पाटील येणं आणि त्याच्यानंतर हे चार माजी आमदार येणं, त्यामुळं हा जो पक्ष आहे जेव्हा फुटीनंतरचा बघायला गेलं तर सांगली जिल्ह्यातील तो आत्ता खूप जास्त ताकदवान दिसतोय का किमान कागदावर तरी? आणि दुसरीकडे काँग्रेस विरुद्ध राष्ट्रवादी अजितदादा पवार अशीच लढत भविष्यात जसं तुम्ही आता सांगितलं तशी दिसू शकते का?
नाही, निश्चित निशिकांत पाटलांनी एक चांगलं काम केलेलं आहे. म्हणजे त्यांनी सगळ्या ह्या सगळ्या माजी आमदारांना, माजी मंत्र्यांना एकत्रित केलेलं आहे. या सगळ्यांचा आपापल्या प्रभाव आपापल्या तालुक्यांमध्ये प्रभाव क्षेत्र आहे. म्हणजे काही जिल्हा परिषद मतदारसंघ पंचायत समितीमध्ये प्रभाव क्षेत्र आहे. शिवाजीराव नाईकांचा आहे, राजेंद्रनाथ देशमुखांचा आहे, अजितराव घोरपडेंचा आहे, विलासराव जगतापांचा आहे. तर आपापला प्रभाव क्षेत्र आहे, या सगळ्यांना एकत्र करून त्याला मग संजय पाटलांची जोड मिळाली किंवा जयश्रीताई पाटलांची जोड मिळाली किंवा अनिता सगरे जर पुन्हा उदय आले तर राष्ट्रवादी एक चांगला अजित पवारांचा एक चांगली ताकद उभारू शकते. पण त्यांची स्वबळावर सत्ता मिळवण्याची त्यांची क्षमता जिल्हा परिषदमध्ये किंवा महानगरपालिकेमध्ये नाही आहे. त्यांच्या त्यांच्या पॉकेट्समध्ये आता उदाहरणार्थ संजय काका पाटील असतील तर त्यांची तासगावमध्ये आहे, जतमध्ये मग विलासरावांच्या आपापल्या क्षेत्रामध्ये त्यांची ताकद आहे. पण मुख्य लढत जी आहे जिल्ह्यामध्ये ही काँग्रेस राष्ट्रवादी विरुद्ध भाजप अशीच होईल त्याच्यामध्ये. आणि अजितदादांचा पवारांचा राष्ट्रवादी गट आहे हा पॉवरफुल गट म्हणून एक एक चांगला होईल. म्हणजे त्यांचं काही नगरपालिका नगरपंचायतीमध्ये आणि महानगरपालिकेमध्ये एक साधारण बारा पंधरा जागापर्यंत असा त्यांचा प्रभाव आहे. त्यामुळं तो एक काय म्हणतात त्याला की दुर्लक्षित न करण्यासारखी ताकद आहे सगळ्यांची. पण एक गोष्ट आहे की ह्यातले बरेच नेते आहेत हे थोडे मावळतीला लागलेले आहेत. म्हणजे आता नवीन रक्ताचे सगळे लोक आले, त्यामुळे मावळतीच्या राजकारणाला आणि एक त्यांचं राजकारण एक पारंपरिक राजकारण आहे. म्हणजे उदाहरणार्थ शिवाजीराव नायकांचं राजकारण हे पारंपरिक राजकारण आहे. अशा वेळी नवीन सगळ्या पिढीशी जुळवून घेऊन त्या पद्धतीचं राजकारण करणं, आता नवीन राजकारण हे वेगवान राजकारण झालेलं आहे. अशा पद्धतीनं मग निशिकांत पाटलांना त्या पद्धतीनं वेगवान घडामोडी करून काही गोष्टी कराव्या लागतील. आणि दुसरी गोष्ट आहे की महायुतीत हे लढतात की स्वतंत्र लढतात ह्याच्यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून आहेत. प्रथमेश
सर, राजकारण आपण आता सगळ्याच दृष्टिकोनातून जर तरच्या गोष्टींवर बोलतोय. जर तरची गोष्ट जर बघितली गेली तर सांगली जिल्हा आणि jayant patil हे इक्वेशन आधी आणि आत्ता पण तसं मजबूत आहे. जर तरच्या गोष्टीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस दोन्ही एकत्र आल्या तर jayant patil या पाच सहा नेत्यांबरोबर एकत्र येऊन त्यांचं लिडरशिप केली तर राष्ट्रवादी आणखी स्ट्रॉंग होईल का, जर तरच्या गोष्टीमध्ये बोलतोय?
जर तर आता जर राष्ट्रवादीचं विलीनीकरण झालं तर मात्र निश्चितच तो फायदा राष्ट्रवादीच्या इथल्या लोकांना होईल. पण माझी माहिती अशी आहे की जयंत पाटलांच्या गोटातूनची माहिती आणि राष्ट्रवादीच्या वरिष्ठ गोटात माहिती अशी आहे की विलीनीकरण करण्यापेक्षा आपण स्वतंत्रपणे राष्ट्रवादी sharad pawar गट म्हणून एनडीएत सामील व्हावं असं जयंत पाटलांच्या गोटासह अनेकांचं म्हणणं आहे की अजितदादा गटांच्या बरोबर विलिनीकरण, कारण विलिनीकरण झालं की तुम्हाला अजितदादांचं नेतृत्व मान्य करावं लागेल किंवा अजितदादांना पुन्हा शरद पवारांचं नेतृत्व मान्य करावं लागेल. यापेक्षा आपण स्वतंत्रपणे एनडीए सोबत जाऊ, मग त्याच्यानंतर मग सुप्रियाताईंवर केंद्रात आणि राज्यामध्ये jayant patil आणि रोहित पवारांना मंत्रीपद, अशा प्रकारची चर्चा इथं आम सांगली जिल्ह्यामध्ये सुरू आहे. त्यामुळे तसं झालं तर एक सत्तेतला घटक पक्ष म्हणून jayant patil वाढू शकतात आणि जयंत पाटलांना मंत्रीपद मिळालं तर मग पुन्हा, कारण चंद्रकांत दादा हे पालकमंत्री बाहेरचे आहेत, हे पुण्या पुण्याचे आहेत, त्यामुळे ते बाहेरचे आहेत, त्यामुळे पालकमंत्रीपद पुन्हा जर जयंत पाटलांच्याकडे आलं तर मात्र समीकरण जिल्ह्यातील बदलू शकतात. तर ह्या सगळ्या आता घडामोडीकडं सांगली जिल्ह्याचं लक्ष आहे. म्हणजे jayant patil नेमकं काय करतायत, राष्ट्रवादी sharad pawar गट नेमका काय करतो. आणि तुम्ही जर शरद पवारांचं आणि सुप्रियाताईंचं जर स्टेटमेंट ऐकलं असेल रामकृष्ण हरी आणि सगळ्या गोष्टी पांडुरंगाची कृपा म्हणून, तर तिने डिनाय केलेली नाही आहे तशा प्रकारची चर्चा आम्ही कुठं जाऊ म्हणून. तर ती न डिनाय केल्यामुळं नेमकं काय होणार ह्याकडे आहे. पण तुम्ही म्हणताय त्या पद्धतीनं जर का जयंत पाटलांनी ह्या सत्तेत सहभाग घेतला, म्हणजे आयदर तो विलिनीकरण करून किंवा आयदर राष्ट्रवादी बरोबर किंवा एनडीए सोबत जाऊन, तर मात्र जिल्ह्याच्या राजकारणावर त्याचे परिणाम होतील आणि एक चांगली अलायन्स तिथं तयार होईल. पण याच्यामध्ये एक गोष्ट आहे की थोडी इंटरनल गटबाजी पण वाढेल. म्हणजे एका बाजूला आपण असं म्हणतोय की सगळं सुरळीत होईल, पण त्याच्या काही त्याचे परिणाम म्हणजे जयंत पाटलांच्या आत येण्यानं काही वेगळे परिणाम सुद्धा आपल्याला दिसू शकतात.
तर अजूनही पत्ते खूप उलगडायचे आहेत आणि तीन चार महिन्याचा हा वेळ आहे. या तीन चार महिन्यात खूप गोष्टी उलगडतील. हा जयश्री पाटील यांच्या अनुषंगाने आपण हा विषय आज घेतला आणि सांगलीच्या राजकारण नेहमीच म्हणजे गेले एक वर्ष दीड वर्ष ज्या पद्धतीनं इव्हॉल्व्ह होत गेले आणि वाढत गेले त्या पद्धतीनं आणखी यात घडामोडी घडतील, तेव्हा तुम्ही आम्हाला वेळ द्याव्यात अशी विनंती. तुर्तास तरी आज आपण इथंच थांबूयात.
The पॉलिटिक्सला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.